कितू उर्फ बेबी इनास लोपीस आपली आई ही तीन भावांची एकुलती एक बहीण आणि तिला देखील तीन मुले आणि एकच मुलगी. सिस्टर नॅटी लोपीस, सख्य निर्मला इन्स्टिट्यूट संस्थेच्या संचालिका. तीन मुले महेश, जॉन्सन आणि चार्ल्स, त्याचप्रमाणे तीन सुना आणि नातवंडे असा मोठा परिवार. आई ह्या स्वभावाने प्रेमळ, नातीगोती सांभाळणारी, दानशूर स्वभावाची होती. तिच्या घरच्या बागेत वाडीत आलेले झाडाचे फळ तिने कधीही विकले नाही, तर मित्र परिवार व नातेवाईकांना तसेच न ओळखणारे बिल्डिंगमध्ये राहणारे लोक, जर कोणी अपरिचित व्यक्ती घरी पाहुणे म्हणून आले असतील तरी त्यांना ती देत असे. हेच कशाला, तर आपल्यासमोर एक जिवंत उदाहरण आहे, ते म्हणजे आपली एकुलती एक मुलगी नॅटीबाई. तिने प्रभूच्या मळ्यात कार्य करण्यास दिली. आमच्या आईला केसात फुले भरण्याची खूप हौस होती. बावीस वर्षा अगोदर आमचे बाबा देवाघरी गेल्यानंतर आमच्या बागेतील फुले आणि आबुलीचे गजरे ती नवीन लग्न झालेल्या नवरीसाठी पाठवीत असे व ज्यांना कोणाला फुलाची हौस आहे त्यांना ती ते देत असे. स्वच्छता आणि नीटनेटकेपणा तिच्या वागण्या बोलण्यातून नेहमीच आम्हाला अनुभवता आला. तिची वृत्तीही सेवाभावी होती. प्रत्येक प्रायश्चित्त काळात ती आम्हाला गरीब व आजारी लोकांना कॉन्व्हेंट्सना भेट देण्यासाठी घेऊन जात असे. आमची आईची ओंजळ नेहमी भरलेली होती. वृद्धापकाळात आपल्या सुळल्या गावाचे सुपुत्र नवनिर्वाचित बिशप थॉमस डिसोजा तसेच आमचे अनेक नातेवाईक भेट देण्यासाठी आलेले होते. अशी आमची आई आज अनंतात विलीन झाली आहे. आम्ही प्रभू परमेश्वराजवळ एकच विनंती करतो की आमच्या आईला तुझ्या स्वर्गराज्यात सामावून घे.
उंडण करणी घोरे करणी काय सोबेल आपली मोबाईल जोरी, बोंबलाला बोलते भाव भारी, सताई तन्मना गोरे करणी काय सोबेल आपली मोबाईल जोरी, बोंबलाला बोलते भाव भारी, सताई तन्मना घरी घरी. माईस लागेल माझी गावाला, पाईस लागतील माझे नाचावला, नेली सतर आमचे दोघांचे माथेवर पडती, न नेली सतर आमदा दोघां माथेवर परती. जवान पोरी बोलते अकलेन तोकरी, जवान पोरी बोलते अकलेन तोकरी. ही नाही तन माना संगी सोयरी, ही नाही तन माना संगी सोयरी. तुमची सोकरी किती वर्ष फिरते त्या पोराच्या सरी. तुमची जिल्ली किती वाजता फिरते त्या पोरा. यमदे रेमदे हायसन वार्ता पेटीन, यमदे हायसन वार्ता पेटीन. न वर्षाचे वर्ष मना घालतेस मातीत, वर्षाचे वर्ष मना घालतेस मातीन. न दोन गोरेची बेगी केले आपू देवला जाला. न दोन गोरेची बेगी केले आपू दोन देवला जावला.